दुगडचाळ हांडेवाडी Pune येथील पुरुषोत्तम नरेंद्र ससाने यांचा पाण्याचा टँकरचा व्यवसाय आहे. बुधवारी दिवसभर पुण्याच्या विविध भागात टँकरने पाणी पोहोचवल्यानंतर रात्री 9:30च्या सुमारास पुरुषोत्तम यांनी घराजवळ टँकर उभा केला आणि त्यानंतर ते घरी गेले. गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे त्यांनी टँकर बाहेर काढून रामटेकवाडी येथे पाणी भरले. तो टँकर घेऊन ते फुरसुंगी येथील पॉवर हाऊस जवळ असलेल्या एका घरी पाणी पोहोचवण्यासाठी गेले. तेथे पाणी सोडत असताना टँकरमधून पाणी बाहेर येत नव्हते. त्यामुळे पुरुषोत्तम यांनी वॉल चेक केला, मात्र वॉलमध्ये कुठलाही बिघाड नव्हता. तरी देखील पाणी येत नसल्याने पुरुषोत्तम यांनी पाईप काढून पाहिला. पाईप काढल्यानंतर टँकरमधून साडी बाहेर आल्याचं पुरुषोत्तम यांच्या लक्षात आलं. साडी कुठून आली हे पाहण्यासाठी पुरुषोत्तम टँकरवर चढले. टँकरचं झाकण उघडून पाहिलं आणि पुरुषोत्तम यांना धक्काच बसला. टँकरमध्ये पुरुषोत्तम यांना महिलेचा मृतदेह आढळून आला. पुरुषोत्तम यांनी तात्काळ ही बातमी पोलिसांना कळवली. हडपसर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हा मृतदेह बाहेर काढून तो ससून रुग्णालयात तपासणीसाठी पाठवून दिला. मात्र महिलेचा मृतदेह टँकरमध्ये आढळल्यामुळे खळबळ उडाली होती. ही महिला नेमकी कोण असा प्रश्न सर्वांनाच पडला. या महिलेचं नाव आहे कौशल्या मुकेश चव्हाण. ही महिला दुगडचाळ JSP college जवळ हांडेवाडी येथील रहिवासी आहे. कोंढवा पोलीस ठाण्यात ही महिला हरवल्याची तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे. ही महिला नेमकी कोणत्या कारणामुळे घरामधून गायब झाली होती याचा शोध पोलीस घेत आहेत. तसंच हा खून आहे की आत्महत्या याबाबत स्पष्टपणे काहीही सांगता येत नसून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच ते स्पष्ट होऊ शकेल असं पोलिसांनी सांगितलं आहे.